नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे एकापाटी एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार झाल्यामुळे मुबलक स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रामध्ये पडलेला आहे भारतातील पाऊसमानही वाढलं आहे अनेक पाणी प्रकल्प आता ओव्हरफ्लो झाले असून त्यातून विसर्ग सुरू झाला आहे त्यामुळे शे सर्व नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज आहे कारण अनेक नद्यांना पूर आलेले असून कुठल्याही प्रकारचं चुकीचं धाडस नागरिकांनी करू नये परिस्थिती बदलली आहे जूनमध्ये कमी पडलेल्या पावसामुळे चिंतातूर असलेला शेतकरी आता आनंदित झाला आहे पावसाचं प्रमाण अधिक वाढल्यामुळे हा पाऊस कधी उघडणार अशी चिंता देखील शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे काही विभागात पिकांना पूरक पाऊस झालाय परंतु अजूनही नदी ओढे नाले वाहत नाही आहेत विहिरींना पाणी कमी प्रमाणात आहे तर ही चिंता देखील लवकरच मिटणार आहे कारण अजून अर्धा पावसाळा बाकी आहे आणि ज्या भागात ओढे नाले वाहण्यासाठीचा पाऊस हा उत्तरार्धामध्ये होतो मान्सूनच्या ते भाग आता बाकी आहेत आणि ज्या भागात पूर्वार्धामध्ये म्हणजे जून जुलैमध्ये पाऊस होतो त्या विभागात पूरक अशा प्रकारचा पाऊस झाला असून मुबलक पाणी साठा तयार झाला आहे काही विभागात केवळ पिकांपुरता पाऊस झाला असल्यामुळे पावसात खंड निर्माण झाल्यास चिंता निर्माण होऊ शकते असं शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण आहे परंतु शेतकऱ्यांनी अशा प्रकारची भीती बाळगण्याची गरज नाही कारण आता आवश्यक असणाऱ्या उघडीपी पुरतं मर्यादितच उघडीप राहणार आहे पाऊस अधूनमधून येणार आहे त्यामुळे गेल्या वर्षीसारखा ऑगस्टमधला मोठा खंड पडणार नाही आज देखील विदर्भ मराठवाड्यात विरळ पाऊस होईल कोकणातही विरळ पावसाची शक्यता आहे मात्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्याच्या पश्चिम दक्षिण भागात आज पावसाची बऱ्यापैकी उघडीप जाणवण्याची शक्यता आहे बंगालच्या उपसागरात अतिशय अनुकूल वातावरण असल्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा पुन्हा पावसाळी वातावरण तयार होत कोकणातील पाऊस आणि पूर्व विदर्भातील किंवा मराठवाड्याच्या दक्षिणी भागातील पाऊस सहा तारखेला असणार आहे सात तारखेला देखील मराठवाड्याचा दक्षिणी भाग सोलापूर जगाव आणि पूर्व विदर्भ या भागात पाऊस राहील कोकणातील पाऊसाचा जोर वाढेल कारण गोव्याच्या दरम्यान एक कमी दाबाचं हलकं क्षेत्र तयार होत आहे गोव्याच्या दरम्यान तयार झालेल्या क्षेत्रामुळे कोकणातील पावसाचा प्रभाव हा आठ तारखेलाही असणार आहे पूर्व विदर्भातही जोरदार पावसाळ्यातून राहील कारण बंगालच्या उपसागरातून पूर्व भारताच्या दिशेने पावसाळी वातावरण तयार आहे आपण बघतो की अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात पावसाळी प्रभाव हा साधारण नऊ तारखेला काही प्रमाणात कमी होताना दिसतोय मात्र आपण दरम्यानच्या काळात बघतो की कोकणातील पाऊस मात्र कायम आहे पावसाची मोठी उघडी सध्या तरी दहा तारखेला संपूर्ण मराठवाडा संपूर्ण मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रात तयार होईल मात्र या वातावरणात पुन्हा बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही तर अकरा तारखेला महाराष्ट्रात मोठी उघडीप निर्माण होण्याची शक्यता आहे तरी देखील कोकणात पाऊस राहणार रा आहे येत्या दहा दिवसामध्ये संपूर्ण पर्जने चा प्रदेशात पावसाचं प्रमाण कमी राहील मात्र उत्तर महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यामध्ये अकोला अमरावती बुलढाणा वाशिम हिंगोली नांदेड यवतमाळ वर्धा चंद्रपूर गडचिरोली नागपूर भंडारा गोंदिया संपूर्ण कोकणात पावसाचा प्रभाव कायम राहणार आहे पर्जनेच्या प्रदेशात विरळ पावसाच्या सरी होऊ शकतात यापुढे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी होण्याचे अंदाज हे मॉडेल देत आहे परंतु आपण पाच तारखेला आज विदर्भ उत्तर महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यामध्ये संपूर्ण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात देखील कोकणात देखील पावसाळ्यातून दाखवलंय मात्र पर्जने छायच्या प्रदेशात याचा थोडा प्रभाव कमी राहण्याची शक्यता आहे तुलनेत सहा तारखेला या मॉडेलने पावसाचं प्रमाण कमी दाखवलंय पश्चिम महाराष्ट्रात थोडा पाऊस असेल ढगाळ वातावरण हलका पाऊस अशी परिस्थिती विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात सात तारखेला दाखवली जाते विदर्भात मोठं पावसाळी क्षेत्र आठ तारखेला राहणार आहे त्याचा प्रभाव जवळपास अमरावतीपर्यंत किंवा बासी हिंगोलीपर्यंत येण्याची शक्यता आहे महाराष्ट्रातही ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता आहे आपण नऊ तारखेला बघतो महाराष्ट्रात पुन्हा विरळ पावसाची शक्यता दाखवली जाते त्यामुळे जो खंड ऑगस्टमध्ये दाखवला जातो आहे त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता फार कमी आहे आपण दहा तारखेलाही बघतो उत्तर महाराष्ट्र मराठवाड्याच्या बऱ्याच भागात कोकणामध्ये विदर्भामध्ये पावसाळी उतरून राहण्याचा अंदाज आहे अकरा तारखेलाही महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाळी उतरून राहणार आहे तेरा आणि चौदा तारखेला महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी राहील मात्र पंधरा तारखेनंतर दर पुन्हा पश्चिम दक्षिण अरबी समुद्रात आणि दक्षिण बंगालच्या उपसागरात कमी निर्मिती व्हायला सुरुवात होणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्याचे संकेत येणार आहेत एकूणच महाराष्ट्रात आणि भारतात ऑगस्टमध्ये पावसाचं अनुकूल वातावरण आहे